नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी गरमागरम भजी. त्यासाठी इथं मी मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद, हळदीनंतर खाण्याचा सोडा आणि एक लहान आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. कांद्यानंतर इथे मी कोथिंबीर छान अशी बारीकसर कापून घेतलेली आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची, ओवा आणि ओबडधोबड ठेचलेला लसूण आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण भजी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पातेल्यामध्ये हे बेसन पीठ ओतून घेतलेलं आहे. बेसन पीठ ओतल्यानंतर मी याच वाटीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं पाणी पिठामध्ये बसेल तेवढंच पाणी आपल्याला या पिठामध्ये ओतायचं आहे. इथे आपल्याला अगदी थोडं थोडं करून हे पाणी पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. पावसाळा म्हटलं तर भजी तर झालीच पाहिजे आणि भजी कुणाला खायला आवडत नाही. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि आपण घरामध्ये छान अशी गरमागरम भजी बनवतोय. इथे मला पीठ मळण्यासाठी साधारण अर्धा वाटी पाणी लागलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं फ्लफी बनवायचं आहे आणि मस्त असं फेटून घ्यायचं आहे. पीठ फेटत असताना आपल्याला हे पीठ एकाच दिशेनं छान असं फेटायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला भजी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असं पीठ मळलेलं आहे. पीठ आपलं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला इथे ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला इथे छान असा बारीकसर चिरलेला कांदा, कोथिंबीर हे सर्वच घालून घ्यायचं आहे, ओवा, जिरे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे पीठ मिक्स करताना आपल्याला हाताचाच वापर करायचा आहे. चमच्याने हे पीठ आपल्याला पाहिजे तेवढं मस्त असं फ्लफी होत नाही. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर भजी बनवत असताना जास्त मेहनत जी आहे ते पीठ फेटण्यामध्येच आहे. जेवढं तुम्ही पीठ छान असं फेटताल तेवढे तुमची भजी छान अशी मऊ लुसलुशीत होतील आणि आपल्या भज्याला छान अशी जाळी पण पडते. त्यामुळं भजी करत असताना पीठ फेटायची कंजूशी करायची नाही. इथे आपलं पीठ फेटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये फक्त एक चिमूट सोडा वापरायचा आहे. आपल्याला सोडा पण जास्त वापरायचा गरज नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपण किती सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला परत हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ छान असं ट्रान्सपरंट झालेलं दिसतं. पीठ आपलं छान असं फेटलं गेल्यानंतर इथं आपलं पीठ छान असं फेटून झालेलं आहे. आता आपण हे भजी तळण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे.
आता आपण कढईमध्ये तेल घालतोय. इथे मी लाकडी घाण्याचं तेल वापरलेलं आहे. इथे तुम्ही तेल तुमच्या आवडीप्रमाणे पण यामध्ये घालू शकता. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला त्यानंतर भजी सोडून घ्यायची आहे. तेल जर तुमचं गरम झालेलं नसेल तर तुमची भजी अशी कडक होतात. इथे आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. तुम्हाला भज्याचा आकार लहान मोठा जसा पाहिजे असेल तसा तुम्ही भजी सोडू शकता. इथे मी मीडियम आकाराचीच भजी बनवत आहे. आता आपल्याला ही भजी मंद गॅसवर छान अशी तळून घ्यायची आहे. गॅस जर तुम्ही मोठा केला तर भजी फक्त वरनं आपल्याला ती तळल्यासारखी वाटते, पण आतमध्ये ती कच्ची राहते. त्यामुळं मंद गॅसवर आपल्याला ही भजी छान अशी लालसर रंगाची होईपर्यंत तळून घेऊया. इथे आपलं पीठ छान फेटल्या गेल्यामुळं आपली भजी पण छान अशी फ्लफी झालेली आहे. इथं आपली खालच्या साईडनं भजी छान अशी तळून झालेली आहेत. आता आपण भजी उलटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली भजी छान अशी लालसर रंगाची तळली गेलेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडनं पण अशीच भजी तळून घ्यायची आहेत. सर्वात महत्त्वाचं, भजी तळत असताना आपल्याला ही भजी सारखाच चमच्याने गोल गोल फिरवून घ्यायची आहेत. त्यामुळं आपली भजी आहे ते एकसारखी तळली जाते. त्या भज्याला रंग देखील एकसारखा येतो. इथे तुम्ही पाहू शकता आपली भजी छान अशी टमटमीत फुगलेली आहेत आणि आपल्या भज्याचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. आपण यामध्ये कांदा कोथिंबीर घातल्यामुळे त्याचा वास देखील असा वेगळा छान असा घरामध्ये सुटलेला आहे आणि बाहेर पाऊस पण पडत आहे. इथे आपली गरमागरम भजी छान अशी तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली भजी छान अशी एकसारखी तळली गेलेली आहे. इथे आपली गरमागरम भजी खाण्यासाठी तयार झालेली आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.